नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये आज सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत आणि खूप मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि तो नेमका बदल काय आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यापूर्वी या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजच्या दिवशी महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून एक नवीन शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि तुम्ही हा जो जी आर आहे हा जी आर या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, काय आहे जी आर याची सविस्तर माहिती आपण घेऊयात. मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत अशा आशयाचा हा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी प्रस्तावना यामध्ये पाहू शकता की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस द्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, यापूर्वी जे अकरा प्राधिकृत व्यक्ती होती त्याच्यामध्ये तुमच्या ग्रा गावातील किंवा तुमच्या भागातील ज्या बालवाडी सेविका होत्या किंवा अंगणवाडी सेविका होत्या, समूह संघटक होते, मदत कक्ष प्रमुख होते, अशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक किंवा आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना फॉर्म ऑनलाईन करण्याची परवानगी देण्यात आलेली होती. पण आता आजच्या या शासन निर्णयाद्वारे या अकरा व्यक्तींना जी परवानगी दिलेली आहे ती परवानगी या ठिकाणी काढून घेण्यात आलेली आहे आणि आता फक्त अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांच्यामार्फतच फॉर्म भरलेले स्वीकारण्यात येणार आहेत.
जे नवीन फॉर्म आहेत ते. तर मित्रांनो, हा एक खूप मोठा बदल या ठिकाणी केलेला आहे आणि आजच्या दिनांका दिवशी म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा निर्णय हा शासन निर्णय या ठिकाणी काढून हे जे अधिकार आहेत फॉर्म भरण्याचे ते अंगणवाडी सेविकांना देण्यात आले आहेत. जर कोणी नवीन फॉर्म भरणार असेल तर सी एस सी सेंटर किंवा इतर जे मगा ज्यांचा उल्लेख केला हे जे अकरा प्राधिकृत व्यक्ती आहेत यांच्याकडून भरले गेलेले अर्ज आता यापुढे अप्रूव्ह होणार नाहीत. तर अंगणवाडी सेविकेमार्फत जे अर्ज भरले जाणार आहेत तेच फक्त आता मान्य होणार आहेत. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील काही माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.